नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथेच ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे आपल्या चॅनलवर ह्यापूर्वी शुक्रवारी प्रसिद्ध झालेल्या चारही इंडेक्समधल्या वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधला विश्लेषणाचा व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये आपण चारही इंडेक्समध्ये आणि पर्यायानं संपूर्ण मार्केटमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असणारी मुवमेंट अशी चालू राहिली तर कोणती टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा त्या व्हिडिओमध्ये आपण केलेली आहे. तो व्हिडिओ बघून जर आजचा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला मार्केटचं विश्लेषण करणं सोपं जाईल. आता तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर आता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. काही कारणानं तुम्हाला आय बटनमध्ये त्या व्हिडिओची लिंक मिळाली नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता की बँक निफ्टीमध्ये आपल्याला शेवटच्या दिवशी गुरुवारी मार्केटमध्ये एक खूप मोठी रिकव्हरी बघायला मिळाली आणि ही अगदी शेवटी बघायला मिळाली. आता त्याच्यामुळे झालं असं की आपल्याला शेवटचा जर ट्रेंड बघायचं ठरवलं आपण तर लक्षात येईल की हा हाय बनला. हा हाय आपल्याला साधारण कुठे बनलेला दिसतोय, पंचेचाळीस हजार एकशे चाळीसच्या जवळपास बनलेला दिसतोय. आणि तुम्ही जर लो बघितलात तर तु-, तुम्हाला लक्षात येईल की लो हा पंचेचाळीस हजार चारशेच्या जवळपास, अ, चव्वेचाळीस हजार चारशेच्या जवळपास बनलेला दिसतोय, चव्वेचाळीस हजार पाचशेच्या खाली. त्यामुळे इथपासून इथपर्यंत जे अंतर आहे हे खूप मोठं अंतर आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कुठेही स्विंग हाय आणि स्विंग लो बनलेलं नाही. मग आपण काय केलं की हा जो हाय आहे हा आपण मार्क केला आणि इथे जो खाली आपल्याला लो मिळाला हा सुद्धा मार्क केला आणि ह्याच्या फिफ्टी पर्सेंट अंतर काढून तिथे आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल मार्क केलेली आहे. त्यामुळे वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल पंचेचाळीस हजार एकशे एकोणचाळीसच्या आसपास आहे, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल चव्वेचाळीस हजार सातशे पंच्याऐंशीच्या आसपास आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण हे इथे मध्येच इम्पॉर्टंट लेवल का मार्क केली. आता इथे आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल मार्क केली आहे. लेवल कुठली आहे? चव्वेचाळीस हजार सातशे पंच्याऐंशी, वरच्या बाजूला पंचेचाळीस हजार एकशे एकोणचाळीस. आता ह्या दोघांमध्ये सुद्धा अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, त्यामुळे नॅचरली आपल्याला इथे काय करणं आवश्यक आहे, नॅचरली आपल्याला इथे सेंटर लाईन काढणं आवश्यक आहे. त्यामुळे इथे आपण सेंटर लाईन काढलेली आहे आणि आता ही सेंटर लाईन साधारण आपल्याला कुठे दिसतेय, चव्वेचाळीस हजार नऊशे बासष्टच्या आसपास दिसते. त्यामुळे ही आपण इथे सेंटर लाईन काढली. आता उद्या समजा जर ह्या एरियामध्ये म्हणजे चव्वेचाळीस हजार नऊशे साठच्या वर आणि चव्वेचाळीस हजार एकशे चाळीसच्या आतमध्ये ह्या एरियामध्ये जर उद्या आपल्याला मार्केटमध्ये बँक निफ्टीमध्ये ओपनिंग झालं आणि समजा त्यानंतर आपल्याला इथून वर जात असताना ही पंचेचाळीस हजार एकशे चाळीसची लेवल जर आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर आपण इथनं काय समजणार, इथनं आपल्याला असं समजणार की इथून मार्केटमध्ये काय होतंय, मार्केटमध्ये तेजी येते. तुम्ही जर बघितलं तर साधारणपणे आपल्याला त्याच आसपास पूर्वी हाय बनलेला दिसतोय. हा फार फरक नाहीये ह्या दोन लेवलमध्ये आणि तिथून एक मोठं सेलिंग आलेलं होतं. जर आपण पुन्हा ही लेवल ब्रेक केली तर आपल्याला काय होऊ शकतं, इथून एक आपल्याला मोठी रिकव्हरी किंवा एक बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो. आणि मग वर जात असताना काय होईल, चव्वेचाळीस हजार एकशे पन्नासची लेवल एकशे चाळीसची असली तरी एकशे पन्नासची आहे, राऊंड फिगर घेतो आपण, असं मानून इथे आपण चव्वेचाळीस हजार दोनशे पन्नास हे आपलं पहिलं टार्गेट दिलंय, चव्वेचाळीस हजार तीनशे पन्नास हे दुसरं टार्गेट दिलंय आणि चव्वेचाळीस हजार चारशे पन्नास हे आपल्यासाठी तिसरं टार्गेट असेल. वर जाण्याची शक्यता उद्या जास्त दिसते, कारण शुक्रवारी आपल्याकडे प्रजासत्ताक दिनामुळे जरी मार्केट बंद असलं तरी ओव्हरऑल जगभर मार्केट चालू होतं आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की, अ, ओव्हरऑल जगभर आपल्याला मार्केट पॉझिटिव्ह ते साईडवेज अशा पद्धतीनं जगभर सगळीकडे बघायला मिळालं. त्यामुळे कदाचित आपल्याला रिकव्हरी होण्याची शक्यता सोमवारी थोडीशी जास्त वाटतेय. समजा काही कारणामुळे आपल्याकडे रिकव्हरी नाही आली तर काय होईल, समजा इथेच ओपन झालं आणि खाली जायला लागलं तर मग इथे लक्षात घ्या, खाली बाईंग जिथून आली आहे ते अंतर खूप जास्त आहे, जिथपर्यंत आपण आली आहे ते अंतर आणि ह्याच्यामधलं अंतर जास्त असल्यामुळे साधारण सातशे पॉईंटचा हा डिफरन्स असल्यामुळे मग आपल्याला इथे काय होऊ शकतं, इथून खाली जायला लागलं तर साधारणपणे ही जी फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे खालची ही आपल्याला काय म्हणून काम करणार आहे, सपोर्ट म्हणून काम करणार आहे. त्याच्या आधी आपल्याला ही लेवल सुद्धा सपोर्ट म्हणून काम करू शकते. साधारण चव्वेचाळीस हजार नऊशे पन्नास, चव्वेचाळीस हजार सातशे पंच्याऐंशी हा एरिया आपल्याला मग सपोर्ट म्हणून काम करू शकतो. जर वर ओपन होत असेल आणि खाली येत असेल तर इथे कुठेतरी मग सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि त्याच्यानंतर काय होईल, मग थोडंसं व्होलाटाईल होईल आणि मग दुपारच्या सत्रात आपल्याला एखादा ब्रेकआउट, एखादी प्राइस ॲक्शन बघून मग त्याच्या आधारे निर्णय घ्यावा लागेल. जर इथे ओपन झालं तर काय होईल ह्या एरियामध्ये ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. समजा थोडंसं खालच्या बाजूला ओपन झालं, म्हणजे ह्या एरियामध्ये ओपन झालं, या खालच्या सेगमेंटमध्ये ओपन झालं तर काय होऊ शकतं, खाली ओपन झालं आणि वर जात असेल तरी सुद्धा काय होईल, खाली ओपन होऊन पुन्हा वर जात असताना मग हा एरिया आपल्याला माहिती आहे की पूर्वी या एरियामध्ये सुद्धा आपल्याला रेझिस्टन्स झालेला आहे. ह्या वेळेला सुद्धा आपण म्हणजे, अ, गुरुवारी जेव्हा मार्केटमध्ये शेवटची कॅन्डल बनत होती या एरियामध्ये आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागला. त्यामुळे आता खाली ओपन होऊन पुन्हा वर जात असेल तर हा रेझिस्टन्स मोडताना पहिल्या प्रयत्नात थोडा अवघड आहे. त्यामुळे खाली ओपन होऊन जर वर जात असेल तर एकदा इथे रेझिस्टन्स घेऊन काय होऊ शकतं, आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. त्यानंतर काय प्राइस ॲक्शन होतीये त्याच्यावर आधारित मग पुन्हा ब्रेकआउट आला तर मग ब्रेकआउट येऊ शकतो आणि मगाशी सांगितलेली वरची तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. आता इथे एक गोष्ट तुम्हाला ही लक्षात ठेवायची की कशा पद्धतीने आपल्याला इथनं ब्रेकआउट येऊ शकतं जर खाली ओपन झाला तर. मात्र खाली ओपन झालं आणि त्यानंतर खालीच यायला लागलं आणि ह्या लेवलला जो सपोर्ट आपण आत्ता आहे असं मानतोय ही जर सपोर्टची लेवल जर तोडली तर काय होईल, ज्यांनी ज्यांनी ही तेजी केली असेल फिफ्टी पर्सेंटच्या खाली आल्यामुळे त्यांना काय होणार, त्यांना तिथनं बाहेर पडावं लागणार, कारण त्यातल्यापैकी बऱ्याच जणांना लॉसेस व्हायला सुरुवात होणार. कारण अनेकांनी काय केलेलं असणार आहे, खूप उशिरा याच्यामध्ये बाईंग केलेलं असणार आहे आणि त्यांना जेव्हा लॉस व्हायला लागेल तेव्हा ते लॉंग अनवाइंडिंग करतील आणि मग ज्या वेळेला चव्वेचाळीस हजार सातशे पंच्याऐंशीच्या खाली आपण यायला लागू आणि टिकायला लागू तेव्हा मग खालची जी लेवल्स आहेत चव्वेचाळीस हजार सातशे, चव्वेचाळीस हजार सहाशे, आ, ह्या, ह्या ज्या लेवल्स आहेत चव्वेचाळीस हजार सातशे, चव्वेचाळीस हजार सहाशे आणि चव्वेचाळीस हजार पाचशे, मग ह्या येताना सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. तर त्याच्यामुळे आपल्याला ओपनिंग कुठे होते आणि ओपनिंग नंतर कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतोय, कुठली प्राइस ॲक्शन होतीये, काय पॅटर्न बनतायत, ह्या सगळ्यावर लक्ष ठेवून मगच आपल्याला विश्लेषण करावं लागणार आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पटकन पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी असणार आहे त्या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये सुद्धा मी इम्पॉर्टंट लेवल आणि, अ, सर्व टार्गेट लेवल्स काढलेले आहेत, तर त्या मी तुम्हाला आता दाखवायला सुरुवात करतो. तर इथे तुम्ही लक्षात घ्या की निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे, तर ही लेवल आहे दहा हजार चारशे तेहतीसच्या आसपासची. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण हा खालचा स्विंग लो घेतलेला आहे. हा, ही लेवल कोणती आहे, दहा हजार तीनशे पासष्टची. आता ह्याच्यामध्ये साधारण आपल्याला माहिती आहे की पन्नास पेक्षा जास्तचा डिफरन्स असेल तर आपण एक सेंटर लाईन घेतो आणि ही सेंटर लाईन आपल्याला कुठे आलेली आहे, दहा हजार तीनशे नव्याण्णव म्हणजे दहा हजार चारशेच्या आसपास आलेली आहे.
इथे लक्षात घ्या की ओपनिंग कुठे होतंय, मगाच सारखंच विश्लेषण आपल्याला करायचं आहे. मार्केटमध्ये काय झालं होतं, खूप मोठं सेलिंग आलेलं आहे आणि आता आपण इथे एक डब्ल्यू पॅटर्न, आता हा काही परफेक्ट पिक्चर परफेक्ट आपल्याला जसा कॉपी बुक स्टाईल म्हणतात त्या पद्धतीचा नाही आहे डब्ल्यू पॅटर्न. ह्याचं कारण पहिला आपला जो लो आहे त्याच्यापेक्षा खाली आपल्याला दुसरा लो बनलेला आहे, त्यामुळे हा तितका परफेक्ट नाही आहे, पण शेवटी हा डब्ल्यू पॅटर्न आहे. तर जर समजा आपल्याला आता हळूहळू रिकव्हरी देण्याचा आपण प्रयत्न करतोय, जर समजा फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं आणि वर दहा हजार चारशे तेहतीसची लेवल ब्रेकआउट आली तर मग काय होऊ शकतं, आपल्याला वर जात असताना दहा हजार चारशे अठ्ठावन्न, दहा हजार चारशे त्र्याऐंशी आणि दहा हजार पाचशे आठ अशा लेवल्स आपल्याला वर जात असताना बघायला मिळू शकतात. आता ह्या लेवल्स कशा काढल्यात आपण, तर ही जी लेवल आहे ह्याच्यामध्ये पंचवीस पॉईंट ऍड करून आपण ही लेवल मिळवली आहे, ह्याच्यामध्ये पंचवीस पॉईंट ऍड करून आपल्याला ही लेवल मिळाली. तरी सुद्धा तुम्ही बघू शकता की ह्या लेवलला आपल्याला पूर्वी जो रेझिस्टन्स घेतलाय तिथेच आपल्याला हे दुसरं टार्गेट येत आहे आणि ह्याच्यामध्ये पंचवीस पॉईंट घेऊन आपण ही लेवल मिळवलेली आहे. एकदा आपल्याला ह्या दोन इम्पॉर्टंट लेवल मिळाल्या की मग खा-, बाकीच्या लेवल मिळवणं सोपं असतं. बाकी त्याच पद्धतीने विश्लेषण करायचं आहे. वर ओपन होऊन खाली जात असेल तर ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार, ही लेवल सपोर्ट म्हणून काम करणार आणि त्याच्यामुळे काय होऊ शकतं, आपल्याला इथे व्होलाटाईल झालेलं, अ, निफ्टी मिड कॅप सिलेक्ट बघायला मिळू शकतो हा इंडेक्स. आणि मग दुपारच्या सत्रात ब्रेकआउट कसं येईल त्यानुसार आपल्याला पुढचा विषय करावा लागेल, त्यानुसार आपल्याला पुढचा निर्णय घ्यावा लागेल. जर समजा दहा हजार चारशेच्या खाली ओपनिंग झालं, दहा हजार चारशे ते दहा हजार तीनशे पासष्ट ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपनिंग झालं आणि समजा खालीच यायला लागलं तर काय होईल, दहा हजार तीनशे पासष्टची लेवल जर ब्रेक झाली तर लक्षात घ्या मार्केटमध्ये सेलिंग आहे, छोटासा बाउन्स इथे पण आला होता, आपल्याला तो बाउन्स नंतर इरेज झाला, ते सगळं तेजी पुसून गेली, परत खाली आलोय, परत एक छोटासा बाउन्स झाला आणि परत जर खाली जात असू तर ही सुद्धा तेजी सगळी पुसून जाईल आणि मग काय होईल, एकदा का दहा हजार तीनशे पासष्टची लेवल ब्रेक केली की मग काय होऊ शकतं, इथे खाली येत असताना आपल्याला दहा हजार तीनशे एक्केचाळीस, दहा हजार तीनशे सोळा आणि दहा हजार दोनशे एक्क्याण्णव अशी आपल्याला तीन टार्गेट खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. खाली ओपन झालं आणि वर जायचा प्रयत्न झाला तरी आपल्याला इथे व्होलाटाईल होऊ शकतं, हे लक्षात ठेवायचं. तर हे झालं आपल्याला दोन्ही इंडेक्स मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, पटापट उरलेले जे इंडेक्स आहेत त्या इंडेक्सचा चार्ट मी तुम्हाला दाखवतोय, त्याही इंडेक्समध्ये तुम्ही काय करू शकता, ह्याच पद्धतीने विश्लेषण करू शकता आणि तुम्हाला उद्या विश्लेषण करत असताना किंवा तुम्हाला प्रॅक्टिस करत असताना या लेवलचा नक्कीच उपयोग होऊ शकेल. आता मी इथे काय केलंय, निफ्टीचा चार्ट ओपन केलाय आणि निफ्टीचा चार्ट तुम्हाला इथे दिसतोय. हा, ह्या चार्टचं तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि ह्याच पद्धतीनं तुम्ही उद्या चार्टवर ह्या लेवल्स काढून कशा पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट होतीये हे याचा अभ्यास करू शकता. आपण आता पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा चार्ट सुद्धा तुम्हाला ह्याच पद्धतीनं मी दाखवतोय. आता इथे फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय. फिन निफ्टीच्या या चार्टला सुद्धा तुम्ही ह्याच पद्धतीनं स्क्रीनशॉट घेऊन त्याचं विश्लेषण जे आहे उद्यासाठी ते करू शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि हे पुढे जात असताना नेहमीप्रमाणे आपल्याला एक महत्त्वाची सूचना सांगायची आहे. आपण Share Market Marathi वर जे Share Market संबंधी माहिती देतो त्याच्यामध्ये आपण एकूण तीन टप्पे केलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला फ्री कोर्सेस आहेत आणि बरीच फ्री माहिती आहे. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपल्या आपल्याला असा अनुभव येतो की आपलं काहीतरी पेड कोर्स खपवायचा असतो किंवा आपलं कुठलं तरी प्रॉडक्ट खपवायचं असतं म्हणून आपण काही फ्री कंटेंट देतो. पण आपल्या चॅनल आपला चॅनल जो आहे याला नक्कीच एक अपवाद आहे. तुम्ही आपल्याला आपल्या चॅनलवरचे जर फ्री कोर्सेस बघितलेत आणि त्याच्यावरचे सगळे व्हिडिओ जर बघितलेत तर तुम्हाला लक्षात येईल की फ्री कोर्सेसमध्ये सुद्धा आपण तितकंच नॉलेज तितक्याच पद्धतीनं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त आपण काय केलंय की कॅटेगरीज केलेल्या आहेत आणि तीन स्टेप केलेले आहेत. फ्री कोर्सेसमध्ये सुद्धा तुम्हाला तीन चार चांगले कोर्सेस ज्याच्यामध्ये ज्याला काहीच माहीत नाही त्याच्यासाठी एक बेसिक कोर्स आहे, टेक्निकल अनालिसिसचा कोर्स आहे, Trading करायचं असेल तर Trading कसं करायचं त्याच्यासाठीचा कोर्स आहे. असे आपल्याला तीन चार चांगले चांगले कोर्सेस या फ्री कोर्सेसमध्ये आपण उपलब्ध करून दिले आहेत. ही आपली लेव्हल आहे लेव्हल वन. ओके, या लेव्हल वन विषयी तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजून आपल्याला नक्की इतर काय काय गोष्टी आहेत हे माहीत नसेल तर तुम्ही काय करायचं, FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज टाईप करून तो ह्या नंबरला पाठवू शकता किंवा इथे खाली एक नंबर दिसतोय ह्या नंबरला सुद्धा पाठवू शकता. FreeCourse असा जर तुमचा मेसेज आला तर आपले जे जे फ्री कोर्सेस आहेत त्याच्या सगळ्या प्लेलिस्ट तुम्हाला पाठवल्या जातील, ज्याच्यावरनं तुम्ही काय करू शकता, त्या कोर्समधले किती व्हिडिओ आहेत ते सर्व व्हिडिओ एकानंतर एक क्रमवार पद्धतीनं बघून तुम्ही ते कोर्सेस शिकू शकता. आता समजा तुम्हाला असं वाटलं की ह्या चॅनलवर आपल्याला योग्य माहिती मिळते आहे आणि आपल्याला समजा दुसऱ्या लेवलला जायचं आहे, तर दुसऱ्या लेवलला आपण प्रीमियम ग्रुप असं म्हणतो. तर प्रीमियम ग्रुपवर जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल, पहिला जो भाग आहे हा पूर्णपणे फ्री आहे, दुसरा भाग सुद्धा फ्री आहे. फक्त ह्याच्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, इथे दिलेल्या चार ब्रोकरपैकी कोणत्याही एका ब्रोकरकडे आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या रेफरल लिंकद्वारे जर तुम्ही एक फ्री DematAccount ओपन केलं, DematAccount ओपन करण्यासाठी कुठलाही चार्ज लागत नाही. जर तुमचं Upstox ऑलरेडी अकाउंट असेल तर तुम्ही AliceBlue मध्ये ओपन करू शकता, एंजल वन मध्ये करू शकता, सॅमको मध्ये करू शकता. एका ठिकाणी असेल तर उरलेल्या कोणत्याही ऑप्शनमध्ये तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. जर तुम्ही खाली दिलेल्या रेफरल लिंकद्वारे जर एक फ्री DematAccount ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपमध्ये जॉईन केलं जातं. प्रीमियम ग्रुपविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरवर किंवा खाली दिलेल्या ह्या नंबरवर तुम्ही पाठवून द्या. कृपया लक्षात ठेवा, कॉल करण्याचा प्रयत्न करू नका, या नंबरवर कॉल रिसीव्ह केले जात नाहीत, तर त्यामुळे फक्त व्हॉट्सअप मेसेज पाठवा. ही झाली दुसरी स्टेप. ह्या दोन्ही स्टेप आपल्याला फ्री आहेत. पहिल्यासाठी काही कमिटमेंट नाही आहे, दुसऱ्या स्टेपसाठी तुमच्याकडनं एक छोटंसं कमिटमेंट आहे, ते म्हणजे एक DematAccount. तिसरी स्टेप आहे, जर तुम्हाला ह्या पहिल्या दोन स्टेप वाटलं, त्यानंतर असं वाटलं की जर तुम्हाला कॉम्बो कोर्स करायचा आहे, एक पेड कोर्स करायचा आहे, तर आपल्याकडे एकूण दोन कोर्सेस आहेत, मनी मशीन कोर्स आणि ऑप्शन Trading कोर्स. ह्या दोघांना एकत्रितपणे आपण कॉम्बो कोर्स असं नाव दिलेलं आहे. तुम्हाला ह्या कोर्सविषयी जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून ह्याच नंबरवर पाठवू शकता. ह्या कोर्सची जी फी आहे ही साडेसात हजार रुपये आहे. ह्या कोर्समध्ये आपण दोन पद्धतीनं शिक्षण देतो. एक म्हणजे सगळे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला फी भरल्या भरल्या तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ पाठवले जातात. दुसऱ्या दिवशीपासून ते व्हिडिओ तुम्हाला दिसायला लागतात आणि त्या व्हिडिओमधनं तुम्ही शिकू शकता. हा झाला पहिला टप्पा. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण काय करतो, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण लाईव्ह सेशनच्या साहाय्यानं त्या व्हिडिओमधल्या ज्या काही शंका असतील तुमच्या तर त्या क्लिअर करण्याचा प्रयत्न करतो. तर अशा पद्धतीनं आपला हा कोर्स आहे. आत्ता जास्त माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगत नाही. तुम्हाला जर याच्याविषयी माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही पाठवू शकता. तर हे झाले आपल्या ShareMarket Marathi या चॅनलवरचं थ्री स्टेप लर्निंग कशा पद्धतीने आहे हे मी इथे सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण पुढे जाऊया आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटचा जो भाग आहे ज्याच्यामध्ये आपल्याला स्टॉकचं विश्लेषण करायचं आहे, त्यासाठी मी पुन्हा एकदा आपण चार्टवर तुम्हाला घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, तर आपला टाइम फ्रेम जी आहे, आता स्टॉकचं अनालिसिस करायचं आहे, त्यामुळे डेली टाइम फ्रेमला आणूया. त्यानंतर झूम लेवल थोड्या ऍडजस्ट करतो आणि आपल्याला इथे काय करायचं आहे, मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेले आहेत तर ते स्टॉक तुम्हाला एकत्रित करून दाखवायला सुरुवात करतो. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये आपलं काय झालंय की सगळ्यात पहिला जो स्टॉक मी तुमच्यासाठी सांगणार आहे तो आहे अंबुजा सिमेंट. अंबुजा सिमेंट हा स्टॉक शक्यतो मी कव्हर करत नाही, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करायचा निर्णय घेतला. याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगतो. कारण मध्यंतरी जे आपण सगळं हे बघितलं होतं की अदानी ग्रुप संबंधी ज्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये जे काही प्रॉब्लेम चालले होते त्याच्यामुळे प्रचंड व्होलॅटिलिटी होती. आता ते सगळं संपलेलं आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला आता काय होऊ शकतं, प्युअर प्राइस ॲक्शन आणि टेक्निकल अनालिसिसच्या सहाय्यानं आपण ह्याचं विश्लेषण करू शकतो. तर अंबुजा सिमेंटमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला काय दिसतंय, तुम्हाला ही लेवल दिसतेय. ही मागच्या अनेक दिवसांपासून आपल्याला ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करते आणि गुरुवारी आपण अखेर ती लेवल ब्रेक करायचा प्रयत्न केलाय. आता हा ब्रेकआउट टिकणार का? जर समजा ह्याच्या वर जायला लागलं तर कदाचित आपण पाचशे पंच्याऐंशी पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. हा आपला पूर्वीचा एक स्विंग हाय आहे, तर इथपर्यंत जाऊ शकतो. कदाचित काय होऊ शकतं, ही लेवल जर आपल्याला ब्रेक करायची असेल तर ही लेवल ब्रेक होईल, थोडंसं वर जाईल, पुन्हा लेवल टेस्ट करायला आपण खाली येऊ आणि त्यानंतर पुन्हा वर जाऊ शकतो. तर अशा पद्धतीची प्राइस ऍक्शन आता अंबुजा सिमेंटमध्ये होण्याची शक्यता आहे. दोन शक्यता आहेत, एक म्हणजे ब्रेकआउट होणार असेल तर अशा प्रकारची प्राइस ऍक्शन होईल, ब्रेकआउट होणार नसेल, ब्रेकआउट फेल होणार असेल तर इथून आपल्याला खाली एखादी रेड कॅन्डल सुद्धा बनताना, म्हणजे मग त्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर आपल्याला अशा दोन्ही प्रकारच्या गोष्टी इथे बघायला मिळू शकतात. तर हा झाला पहिला स्टॉक जो होता अंबुजा सिमेंट. आता दुसरा स्टॉक आपण बघणार आहोत, तो आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे एन एम डी सीचा. एन एम डी सीच्या स्टॉकमध्ये सुद्धा काय झालंय बघा, आता आपल्याला डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. इथपर्यंत सेलिंग झालं, त्यानंतर इथपर्यंत तेजी झाली, परत इथपर्यंत सेलिंग झालं आणि आता आपण डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न करतोय. परफेक्ट डब्ल्यू पॅटर्न बनतोय, पहिला लो खाली बनला, दुसरा लो थोडासा वर बनलाय आणि आता आपण सेंटर पॉइंट ब्रेकआउट लेवलला आलेलो आहोत. जर समजा इथून वर जात असताना आपल्याला ब्रेकआउट झालं तर काय होऊ शकतं, आपल्याला इथून चांगलं, अ, ह्याच्यामध्ये तेजी बघायला मिळू शकते. ब्रेकआउट मगाच सारखंच आहे, थोडंसं वर जाऊ शकतं. वर जात असताना आपल्याला ह्या लेवलच्या आसपास, अ, रेझिस्टन्स घेऊ शकतो, थोडंसं एकदा खाली येऊन मग परत जाऊ शकतं, किंवा ब्रेकआउट फेल्युअरचा ट्रेड सुद्धा आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळू शकतो. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर हा झाला आपला दुसरा स्टॉक ज्याचं नाव आहे एन एम डी सी. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघणार आहोत ज्या स्टॉकचं नाव आहे टेक महिंद्रा. मुद्दाम मी हा स्टॉक का घेतलाय तर ह्या स्टॉकमध्ये आपल्याला थोडंसं निगेटिव्ह रिझल्ट बघायला मिळाला आणि त्यामुळे आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळाली. आता ह्याच्यामध्ये दोन शक्यता आहेत की गॅप डाऊन जरी ओपनिंग झालं असलं तरी सेलिंग जास्त झालेलं नाही, ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतला गेलेला आहे, तेराशे वीसच्या आसपास सपोर्ट घेतलाय. आता उद्या ज्या पद्धतीनं मागच्या तीन वर्षातला सर्वात वाईट क्वार्टरली रिझल्ट टेक महिंद्राचा आला अशा अर्थाची बातमी तुम्ही कदाचित ऐकली असेल. जर आता खरोखरच तो वाईट रिझल्ट असेल तर काय होईल, आपल्याला हा लो ब्रेक होईल आणि हा लो ब्रेक होऊन इथनं खाली जात असताना आपल्याला काय होऊ शकतं, आणखीन एक चांगलं टार्गेट आपल्याला इथपर्यंत खाली येताना बाराशे सत्तर पर्यंत येताना हा स्टॉक बघायला मिळू शकतो. तर त्याच्यामुळे बाराशे सत्तर पर्यंत जरी हा येत असेल तर तेराशे वीस पासून बाराशे सत्तर पर्यंत म्हणजे आपल्या लक्षात येईल पन्नास पॉईंटची मंदी आपल्याला कॅप्चर करायला Trading मध्ये शक्य होऊ शकते. अर्थात हा लो जर ब्रेक होत असेल तर ह्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे झालं आपल्याला स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस आपण आज जे इंडेक्सचं आणि स्टॉकचं केलं हे तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे नक्कीच मेसेज करून सांगायला, व्हॉट्सअप मेसेज किंवा आपल्याला इथे कमेंटमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एखादी चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे येणारे रोजच्या रोज येणारे हे जे विश्लेषणाचे व्हिडिओ आहेत हे तुम्हाला मी अपलोड केल्या केल्या लगेचच विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.